वीडियो मध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या सर्व दिवसांची अतिशय कामात येणारी माहिती सांगणार आहे नवरात्रीचे नऊ नौ दिवस नऊ शुभ रंग नऊ नैवेद्य नऊ माळा देवीच्या नऊ रूपांची नावे इत्यादी सर्व तुम्हाला यातून माहिती होईल तेव्हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा जय माता दी चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते यंदा सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन रोजी सुरू होणारी शारदीय नवरात्र गुरुवार दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या दिवसापर्यंत असणार आहे ज्या वेळेस नवरात्रीचा प्रारंभ रविवार किंवा सोमवारी होतो त्यावेळेस देवीचं वाहन असतं हत्ती त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे देवीचं वाहन हत्ती आहे हे सर्वांनी लक्षात ठेवावं दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं आणि या वाहनांचा वेगवेगळा अर्थ देखील लावला जातो जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा भरपूर पाऊस पडतो आणि चांगले पीक येते असं म्हटलं जातं नवरात्रीचा पहिला दिवस म्हणजे घटस्थापना या दिवशी तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार या दिवशीचा शुभरंग पांढरा नैवेद्य गायीचे तूप गायीच्या तुपापासून बनवलेले पदार्थ नैवेद्यात दाखवा प्रथम रूप शैलपुत्री नाव आहे आंबा देवीला तसेच घटाला तुम्ही विड्याच्या पानांची माळ घालू शकता दुसरा दिवस तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वार मंगळवार या दिवशीचा शुभरंग आहे लाल नैवेद्यामध्ये साखर किंवा साखरेपासून बनवलेले पदार्थ दाखवा द्वितीय रूप असते ब्रह्मचारिणी नाव आहे चामुंडा आणि देवीला तसेच घटाला तुम्ही गोकर्णाच्या निळ्या किंवा पांढऱ्या फुलांची माळा घालू शकतात अत्यंत शुभ मानली जातात गोकर्णाची निळी किंवा पांढरी फुलं त्यानंतर तिसरा दिवस चोवीस सप्टेंबर दोन हजार वार बुधवार या दिवशीचा शुभरंग आहे निळा नैवेद्यामध्ये दूध किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ तुम्ही दाखवू शकता देवीचे तृतीय रूप म्हणजे चंद्रघंटा नाव आहे अष्टमुखी देवीला तसेच घटाला तुम्ही तुळशीच्या पानांची माळा घालू शकता त्यामध्ये तुळशीच्या मंजिरी आल्या तरीही चालतील तर अशा पद्धतीने एकदम साध्या सोप्या प्रकारच्या फुलांच्या किंवा पानांच्या माळा आपल्याला नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये घटाला तसेच देवीला घालायच्या असतात देवीचा किंवा नवरात्रीचा चौथा दिवस पंचवीस सप्टेंबर दोन हजार वार गुरुवार या दिवशीचा शुभरंग पिवळा नैवेद्य गोड भजी चतुर्थ रूप असते कुष्मांडा नाव भुवनेश्वरी आणि चौथी माळ आपण देवीला लवंगांची घालू शकतो घटाला देखील तुम्ही लवंगांची माळ घालू शकतात पाच सात नऊ अकरा या संख्येमध्ये फक्त लक्षात ठेवा लवंग हे फुलासहित असावेत तर अशा पद्धतीने आपल्याला नवरात्रीच्या चौथ्या दिवशी लवंगांची माळा अर्पण करायची असते नवरात्रीचा पाचवा दिवस याला म्हणतात ललिता पंचमी या दिवशी तारीख आहे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस वारा आहे शुक्रवार शुभरंग हिरवा नैवेद्य केळे किंवा लाल रंगाचे फळ डाळीम सफरचंद पाचवे रूप स्कंदमाता नाव ललिता आणि पाचवी माळ जी देवीला किंवा घटाला तुम्ही घालू शकतात ती म्हणजे लाल फुलांची त्यामध्ये जास्वंद गुलाब तेरडा किंवा लाल रंगाची जी सुवासिक फुलं असतात त्यांची माळा घातली तरीही चालेल आता एक अत्यंत महत्वाची माहिती देत आहे ज्यामुळे तुमचा नवरात्रीच्या माळांमध्ये गोंधळ होणार नाही लक्षपूर्वक ऐका बघा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार वार शनिवार या दिवशी ललिता पंचमीची तिथी रात्री दहा वाजेनंतर संपूर्ण मग षष्टी तिथी लागणार आहे त्यामुळे हा दिवस आपल्याला नवरात्रीची सहावी माळ किंवा षष्टी म्हणून पाळता येणार नाहीये अर्धी पंचमी अर्धीषष्टी अशी काहीशी स्थिती या दिवसाची आहे त्यामुळे नवरात्रीचा सहावा दिवस आपण दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रविवारी पाळायचा आहे या दिवशीचा शुभरंग राखाडी देवीला आपण मधाचा नैवेद्य दाखवू शकतो देवीचे सहावे रूप कात्यायनी नाव महाकाली या दिवशी देवीला तसेच घटाला आपण बेलाच्या पानांची माळा घालू शकतो जर तुमच्याकडे अगदी लहानसा टाक असेल किंवा लहानशी मूर्ती असेल तर फक्त बेलपत्र वाहिलं आणि घटाला बेलाच्या पानांची माळ घातली तरीही चालेल यानंतर नवरात्रीचा सा सातवा दिवस म्हणजे सप्तमी दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आहे या दिवशीचा शुभरंग तांबडा अर्थात नारंगी या दिवशी देवीला कडाकणीचा नैवेद्य दाखवला जातो देवीचे सातवे रूप कालरात्री नाव जगदंबा आणि सातवी माळ तुम्ही देवीला तसेच घटाला झेंडूच्या पानांची किंवा पिवळ्या फुलांची घातली तरीही चालेल बऱ्याच ठिकाणी नवरात्रीच्या सातव्या माळीला पूर्णाचे दिवे देखील लावले जातात तर त्याची आठवण इथे मी तुम्हाला करून देत आहे सातव्या माळेला या सगळ्या गोष्टी तुम्ही करा बाकी याचा सविस्तर व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनेलवर अपलोड होणार आहे यानंतर आता आपण नवरात्रीच्या आठव्या माळ्याची माहिती घेऊया जो अत्यंत महत्त्वाचा दिवस असतो अष्टमी किंवा कन्यापूजनाचा दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार वार मंगळवार या दिवशीचा शुभरंग मोरपंखी नैवेद्य आपण देवीला खीरपुरी तसेच चण्याची सुकी भाजी म्हणजे हरभरे भिजवून त्याची फक्त परतवलेली सुखी भाजी आपल्याला करायची असते आणि ती खीरपुरीबरोबर देवीला दाखवायची असते नारळ देखील तुम्ही या दिवशी फोडू शकता देवीचे आठवे रूप महागौरी नाव नारायणी आठवी माळ शेवंतीच्या फुलांची किंवा आघाड्याच्या पानांची तुम्ही घालू शकता या दिवशी कन्यापूजन करायला विसरू नका नववा दिवस म्हणजे महानवमी या दिवशी शस्त्रपूजन आपल्याला करायचं आहे बऱ्याच ठिकाणी या दिवशी नवरात्रीचं उत्थापन देखील होईल म्हणजे विसर्जन होईल घटाचं यंदा एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी नवरात्रीची नववी माळ आलेली आहे या दिवशीचा शुभ रंग गुलाबी देवीच्या नैवेद्यामध्ये तुम्ही पांढरे तीळ ठेवू शकता तीळ आणि गुळ अशा पद्धतीने नैवेद्य ठेवला तरीही चालेल तिळापासून बनवलेले पदार्थ तुम्ही ठेवले तरीही चालेल किंवा आंबाडीची अथवा मेथीची सुकी भाजी त्याबरोबर भाकरी किंवा चपाती असा नैवेद्य ठेवला तरीही चालेल देवीचे नववे रूप असते सिद्धिदात्री नाव आहे रेणुका नववी माळ लिंबाची म्हणजे आपलं जे खाण्याचं लिंबू असतं त्याची माळा किंवा उगवलेल्या धान्याची अथवा झेंडूच्या फुलांची माळ तुम्ही या दिवशी देवीला तसेच घटाला घातली तरीही चालेल देवीला जर लिंबांची माळा करून घालणं शक्य नसेल तर फक्त एक लिंबू तुम्ही अर्पण करू शकता आता नवरात्रीची सांगता अर्थात शेवटचा दिवस म्हणजे विजयादशमी या दिवसाला आपण दसरा म्हणून ओळखतो साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असणारा हा दिवस काही कुटुंबांमध्ये कुलाचारानुसार याच दिवशी घट विसर्जन होते या दिवशीची तारीख आहे दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस वार गुरुवार या दिवशी सरस्वती यंत्राचं पूजन किंवा सरस्वतीच्या मूर्तीचं फोटोचं पूजन होतं लहान मुलं म्हणजे विद्यार्थी दशेत असणारी मुलं पाठीपूजन करतात वया पुस्तकांची पूजा करतात वाहनांची पूजा आपण सर्वजण या दिवशी करत असतो आपट्याची पानं सोनं म्हणून या दिवशी वाटली जातात शस्त्रोल्लंघन रावण दहन देवीची तळीसुद्धा या दिवशी आठवणीने भरावी त्याशिवाय देवीचा कुळाचार पूर्ण होत नाही देवीची आरती करावी महानैवेद्यामध्ये देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा झेंडूची फुलं व आंब्याची पानं यांचे तोरण दाराला व माळा देवीला घालणे शेती अवजारांची शेतकऱ्यांनी पूजा करणे शेत जमिनीला देखील नैवेद्य दाखवावा खरेदीसाठी नवीन व्यवसायासाठी हा अत्यंत उत्तम दिवस असतो तर मंडळी कशी वाटली तुम्हाला नवरात्रीची ही माहिती मला कमेंट्स करून नक्की कळवा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक ला ला करा जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक